नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपला व्हिडिओ नंबर चौदा, ओके, म्हणजेच लेसन नंबर चौदा. आपण सध्या Remingtonमराठीची जी G C C T B सीच्या विद्यार्थ्यांना जो font येतो Remingtonमराठी, त्या Remingtonमराठी हा जो काही font आहे, font तसा तो I S M आहे, पण हा त्याच्यामधला एक टाईपरायटर आहे किंवा एक वेगळा font आहे, एक वेगळा प्रकार आहे असं तुम्ही म्हणू शकता. तर त्याची सध्या आपण व्हिडिओज पाहतोय आणि या व्हिडिओ मधला आपला, या सिरीज मधला आपला व्हिडिओ नंबर आहे चौदा, म्हणजेच लेसन नंबर आहे चौदा. या लेसन नंबर चौदा मध्ये आपण ही जी काही वरची ओळ आपली जी काही सध्या आपण करतोय त्यामधला हा जो काही क्यू आहे आणि हे जे काही कर्ली ब्रेसेस आहे त्याबद्दल आपण पूर्ण माहिती करून घेणार आहोत. म्हणजेच ही जी पूर्ण ओळ आहे तुमची वरची, ती तुमची टॉप रो, ती तुमची टॉप रो आजच्या लेसन मध्ये पूर्ण कंप्लीट होऊन जाते. ओके, पण त्या अगोदर मी तुम्हाला थोडंसं ह्या बटन बद्दल जरा माहिती देणार आहे, कारण मी क्यू घेणार आहे. जेव्हा मी क्यू टाईप करते, जेव्हा मी सिंगल टाईप करते तेव्हा त्याच्यावर उकार येतो, तुम्हाला माहिती असेल. पण जेव्हा मी शिफ्ट दाबून जेव्हा मी शिफ्ट दाबून तो क्यू टाईप करते तेव्हा तिथे तुम्हाला फ येतो, पण ऍक्च्युली तो फ नाही आहे, त्याला म्हणतात ते फकार. ओके, पण मग तो फकार हे चिन्ह टाईप करताना येत नाही, मग ते कधी येईल? ओके, मग ते कधी येईल तर मी तुम्हाला ते करून दाखवते. जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही जे प्रेस करता त्यावर काय येतो, आपला र येतो, आणि र प्रेस केल्यानंतर जेव्हा तुम्हाला रु रुपया रुपये असं जेव्हा लिहायचं असतं तेव्हा तुम्हाला उकार द्यायचा असतो, आणि मग त्यावेळेला तुम्हाला तो जो उकार आहे तो तुम्हाला इथे क्यू वर भेटणार आहे. म्हणजेच त्याच्यासाठी तुम्हाला शिफ्ट दाबून क्यू प्रेस करायचे की तुमचा रुपयामधला रू तुमचा रेडी होणार. किंवा ऊसाचा उ उ लिहायचा असेल आपल्याला, एम वर उ येतो. आतापर्यंत जर तुम्ही प्रॅक्टिस केली असेल तर तुम्हाला माहिती असेल. आणि मग पुन्हा त्याच्यासाठी सुद्धा जर तुम्ही शिफ्ट दाबून क्यू बटन प्रेस जर केलं तर मग तुम्हाला ऊस मधला तो उ येऊन जाईल. ओके, अशा पद्धतीने त्या शिफ्ट दाबून क्यूचा वापर होतो. ओके, पण जर नॉर्मली जर तुम्ही जर प्रेस जर करता ते शिफ्ट दाबून, मी पुन्हा एकदा दाखवते, हे बघा असा फ येतो. मग तुम्ही कन्फ्युज होऊ नये म्हणून मी लेसनच्या सुरुवातीलाच तुम्हाला त्यापासून होणारे जे काही शब्द आहेत ते तुम्हाला दाखवलेले आहेत. ओके, मग आपण आता लेसन स्टार्ट करूया, म्हणजे तुम्हाला समजेल. लक्षात असू द्या, क्यू वर शिफ्ट दाबून फ नाही येते, तो फकार आहे. ओके, तर मग पुन्हा एकदा बोटं ठेवायची आहेत. मी डब्ल्यू पासून सुरुवात करेल आणि ह्या करंगळीनेच तुम्हाला क्यू बटन प्रेस करायचे आणि याच करंगळीने तुम्हाला हा जो आहे कर्ली ब्रेसेस, हा नेक्स्ट वाला ओपन वाला, तो तुम्हाला प्रेस करायचे. पण ठेवताना तुम्हाला बोटं मात्र अशीच ठेवायची आहे. तर मग आपण टाईप करण्यासाठी स्टार्ट करूया. शिफ्ट दाबून ठेवायचंय फ. ओके, कर्सर खाली घेते मी. पुन्हा एकदा बोटं ठेवते, शिफ्ट दाबून ठेवायचंय फ, सॉरी शिफ्ट दाबून ठेवायचंय फ, त्यानंतर अर्धा चंद्र, त्यानंतर म, अर्धा म, त्यानंतर त, अर्धा त, त्यानंतर अर्धा ज आणि त्यानंतर शेवटी शिफ्ट दाबून तुमचा अर्धा ल. ओके, आता त्याच्यानंतर इकडचं इथे द्व येतो तुमचा, शिफ्ट दाबून द्व, त्यानंतर पुन्हा करंगळीने क्ष, अर्धा क्ष, त्यानंतर शिफ्ट दाबून तुमचा अर्धा च, त्यानंतर शिफ्ट दाबून अर्धा व, त्यानंतर शिफ्ट दाबून अर्धा प, त्यानंतर शिफ्ट दाबून इकडनं इंडेक्स फिंगरनी अर्धा न. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला पाठ नंबर चौदा करायचंय. आणि मग हा झाल्यानंतर म्हणजे आता या पाठ नंबर चौदा मध्ये आपली जी काही आहे ती पूर्ण एक लाईन ही कंप्लीट झालेली आहे वरची. ओके, क्यू पासून तर कर्ली ब्रेसेस पर्यंत ही पूर्ण झालेली आहे. पुढचा जो आपला लेसन नंबर पंधरा आहे त्या लेसन मध्ये आपण ही जी काही बॉटम रो आहे ती आपण पाहणार आहोत. आणि पुन्हा एकदा सांगेल, व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.